शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील नृसिंहवाडी औरवाड दरम्यानच्या कृष्णा नदीवरील जुन्या पुलावर भल्या मोठ्या मगरीचा बिनधास्त वावर वाढल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. संबंधित विभागानं मगरीचा शोध घेऊन बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून जोर धरू लागली आहे. श्री क्षेत्र नृसिंहवाडी आणि येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात दररोज हजारो भाविक भक्त दर्शनासाठी हजेरी लावतात. तसेच येथील 7 गावांना जोडणारा नृसिंहवाडी औरवाड नवीन पूल मुख्य मार्ग असल्यानं जुन्या जुन्या पुलावरून वाहतूक आणि नागरिकांची वर्दळ कमी झाली आहे. त्यामुळे रात्रीच्या वेळी या पुलावर भयान शांतता असते. सर्वत्र अंधाराचं साम्राज्य असतं. त्यामुळे या पुलावर सुमारे 4 फूट लांबीच्या मगरीचा मुक्त वावर असल्याचं पाहायला मिळालं. कृष्णा नदीपात्रात मगरीचं वास्तव्य असल्याचं अनेक वेळा निष्पन्न झालंय. नदीपात्रात अनेकांना दर्शनही झालंय, मात्र नदीपात्र सोडून मोकळ्या जागेत वावरताना आढळली नाही. दरम्यान कृष्णा नदीवरील नृसिंहवाडी औरवाड दरम्यानच्या जुन्या पुलावर भली मोठी मगर बिनधास्त वावरताना आढळून आली. पुलाच्या मधोमध पूर्ण वाढ झालेली मगर चालत जात असल्याचं पाहायला मिळालं. हा क्षण वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांनी मोबाईलमध्ये व्हिडिओद्वारे कॅच करून व्हायरल केला. दरम्यान पुलाजवळ नृसिंहवाडी गावातील अनेक जण वास्तव्यास आहेत. शिवाय गुरांना धुणं पाणी पिण्यासाठी आणलं जातं. तसेच मासेमारी करणाऱ्या लोकांचाही येथे वावर मोठ्या प्रमाणात असतो. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून संबंधित विभागाने या मगरीचा बंदोबस्त करावा अशी मागणी होती आहे. Marathi S न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.